वा रे वा. हो हो हो, अरे जरा शिल्लक असू दे आता.
सर.
हा हो.
सर, एक फोटो.
हो हा.
श्री हनुमान कुस्तीगीर संघ उचगाव, एक फोटो.
हा.
पैलवानांच्या बरोबर.
सगळा संघ, संघटना, सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, पैलवानांच्या सलामीचा एक फोटो. 2 महिने राबल्याला कष्ट फळाला आलं. सुधीर बिर्जेना घ्यात.
सर्व पदाधिकाऱ्यांचं नाव एकदा वेळा हे करा.
हो. उल्लेख.
ही सर्व मंडळी राबत होती.
हा.
आणि या सर्वांना उचगावच्या ग्रामस्थांचं फारच सहकार्य मिळालेलं आहे.
शाबास.
आणि हर एक वर्गणीदाराचं धन्यवाद आहे या संघटनेला या कुस्त्या आयोजित करण्यासाठी.
बरोबर.
सर, प्रत्येक एक पदाधिकारी.
नेहाल जाधव, प्रफुल्ल चौगुले, श्रीकांत चौगुले, सुशील देसाई, परशुराम जाधव, श्रेय देसाई, प्रमोद देसाई, परितोष हुक्केरीकर, अक्षय आष्टेकर, संदीप तरळे, अमोल जाधव, सौरभ जाधव, दिनेश देसाई, बळवंत देसाई, दर्शन देसाई, संदीप जाधव, यशवंत तरळे, तुषार जाधव, तुषार देसाई, यशराज मनोरकर, अथर्व जाधव. या सगळ्यांनी मिळून गोवर्धन पर्वत आज उचलला.
या कुस्तीसाठी पंच म्हणून आमच्या या कुस्ती मैदानाचे मार्गदर्शक सल्लागार श्रीमान बेळगाव जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष सुधीर बिर्जे साहेब तसेच ज्योतिबा हुंद्रे साहेब हे पंच म्हणून या कुस्तीसाठी असतील.
यांचं पाठबळ लाभलं आणि मार्गदर्शन सुंदर लाभलं. देखणं मैदान यशस्वी संपन्न झालं.
कुस्ती निकाली झाल्यावर कोणीही गडबड गोंधळ करू नये.
सुधीर बिर्जे, बेळगाव जिल्हा कुस्ती संघटना
आखाड्यामध्ये कुणीही प्रवेश करू नये. सर्वांनी सहकार्य करावं. उत्कृष्ट अशा यावर्षी सुद्धा मैदान यशस्वी संपन्न होत आहे. तरी शेवटच्या काही क्षणाला काही गडबड गोंधळ न करता सर्वांनी सहकार्य करावं.
आणि ज्योतिबा उंदरे, सेक्रेटरी, बेळगाव जिल्हा कुस्ती संघटना, फार मोलाचं सहकार्य या दोघांचं लाभलेलं आहे. धन्यवाद आहे त्या संघटनेच्या वतीनं. आणि उंचीनं जादा असणारा महेंद्र गायकवाड, 605 हॉर्सपॉवरचं इंजिन ट्रॅक्टरचं मगाशी सांगितलं. आणि विशाल भोंदू पैलवान, अंगावर सोन्याचं पाणी माखल्यासारखं तेज आहे पोरांच्या. पोरं बघा, तब्येती बघा, आणि आमचं नुसतं पैसे बँकेत कुठे आली सलामीलाच पट महेंद्रचा. बँकेत कुटी आणि धोतराला गाठी, पैसा पैसा. काय करायचं आहे तो काय कामाचा? कोणी विचारते तुमच्या पैशाला? अहो, एकेकाच्या घरात कपाट भरून नोटांची थप्पी मागाशी सांगितलं, पण कोरोनाचा तडाखा आला, कपाटाची दारं उघडाय माणसं घरात नव्हती हो. काय वेळ आली पैशानं आम्हाला. आणि अरे हो, आताच बोललो ना, तेच बोललो, तेच धरून बोललो. <clears throat> या प्रत्येक कुस्त्या जोडण्यासाठी हे आतले दोन पंच त्याला कारण आहेत बरं का, ज्योतिबा हुंदरे आणि सुधीर बिर्जे ही बेळगाव संघटनेची दोन जबाबदार माणसं या सगळ्या कुस्त्या जोडायला आहेत. जरा टाळ्या वाजून एकदा अभिनंदन करूया, टाळ्या वाजून सगळे उचगावकर मंडळी त्यांचं धन्यवाद देऊया त्यांना. वा रे वा. सांगू का, मी मर्माचं बोलतो जरा. मल्लविद्या वाघिणीचं दूध आहे. अरे पचवणारा वाघाचाच बछडा असावा लागतोय. वाघासारखं लढायला आणि वाघासारखं जगायला शिकवणारी विद्या मल्लविद्या आहे. वाघाचं बळ आणि वाघाचं हिंमत देणारी आम्हाला कुस्ती आहे. गोरगरिबा घराला याची गरज आहे. कष्टकरी शेतकऱ्याची पोरं अशी पाहिजे आहेत. पैसे आम्हाला कामाचं नाही तो, पैसा गरजेचं साधन आहे, पण ही पोरं आमचं भविष्य आहे. का कुस्तीला जपायची? ग्रामीण भागातला खेळ आहे तो. एकेरी पटाला लागला होता. गोविंद पवार वस्ताद उपस्थित आहेत.
एक वेळ 22 देशाचं प्रतिनिधित्व केलं. काका पवार आणि गोविंद पवार, रामलक्ष्मणाची जोडी, कृष्ण बलरामाची जोडी, दोन्ही पैलवान आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान म्हणून अख्ख्या भारतभर गाजत होते. आणि मग भारत सरकारनं अर्जुनवीर पुरस्कारानं सन्मानित केलं काका पवारना. गोविंद पवार एकदा आत या आणि सगळ्याला दर्शन द्या. महेंद्र गायकवाडचे वस्ताद एक वेळा आत येऊन जावा, या नुसता आत येऊन जावा, या माझ्या इच्छेखातर आत या, या आत या, एकदा येऊन दर्शन देऊन जावा, फक्त आत या. गोविंद वस्ताद. अरे गरीबाघरची दोन्ही पोरं, पण हरिश्चंद्र मामा बिराजदानी हिरे पारखले आणि त्या हिऱ्यांना पैलू पाडले. कीर्ती मुकुटाच्या कुस्तीच्या कीर्ती मुकुटातले मानाचे हिरे ठरले. या गोविंद पवार एकदा आत येऊन जावा, नुसतं येऊन जावा, नुसतं येऊन जावा, दर्शन देऊन. तब्येत बघा आजी कशी सांभाळली आणि पोरं कशी घडवल्यात बघाई. हा आणि महेंद्र गायकवाड विरुद्ध विशाल भोंदू आत या. हलगी वादक घ्यात जरा टाळ्या वाजवून अभिनंदन करूया, टाळ्या वाजवून. शाबास रे, वा रे वा. हो, धन्यवाद आहेत, मनपूर्वक तुमच्या कार्याला सलाम आहे. अशी माणसं समाजाला गरज आहे, भविष्यातली पिढी घडवणारी. नादिन दिन्ना, नादिन दिन्ना, दादा दिरकिट, दादा दिरकिट, दादा दिरकिट, दादा दिरकिट, थाता थैया, थाता थैया, थाता थैया, थाता थैया, थाता थैया. आवाज. अरे पठ्ठे. आणि समोर बीच में आइए, दोनों पहलवान बीच में आइए. विशाल पहलवान चले बीच में आइए. ए हो, आता परवानगी घेतल्याशिवाय आत यायचं नाही. हा 125-125 किलोची दोन आहेत, हलगीचं कडं फुटून जाईल. साईडला बसलेले बी सांभाळून. हा दोन्ही मिळून जर अंगावर आलीत तर दामटीच चपातीची घडी पुन्हा उलगाडायचीच नाही.
मैदानचं आखाड्याचं नियोजन काय केले बघितलं का? केवढी शिस्तबद्ध व्यवस्थापन, केवढ्या शिस्तीच्या तुल्यबळ कुस्त्या आणि केवढा शिस्तीचा प्रेक्षक आहे. वा रे वा, ऐतिहासिकता आली या मैदानाला. ऐतिहासिक मैदानात घडायला लागलं उचगावला. धन्य झाला उचगावाच, धन्य झाले देणगीदार, धन्य धन्य त्या जय हनुमान कुस्तीगीर संघटनेचे कौतुकाने अभिनंदन झालाच. दोनों पहलवान लड़िए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों भी कमाओ. पडला काय आणि पाडला काय, परवा नसते त्या मर्दाला. लढला कसा वाघासारखा. तुल्यबळ युद्ध आहे, तुंबळ रणकंदन चालू झालेलं आहे आणि पट काढण्याचा प्रयत्न, हुलकावणी पायाला ठेप लावण्याचा प्रयत्न. चलिए अंदर चलिए, अंदर चलिए पहलवान, विशाल पहलवान. अरे यार, आता दोघांनी त्यांचं त्यांनी काय असेल ते बघायचं. थांबा, आता पंचांनी त्यांना सांगायचं आणि पंचांचंच त्यांनी ऐकायचं. हा कुस्तीतला रिवाज आहे. बाहेर ना कोणी बोललं का, थांबा. आता ते निर्णय घेतात, थांबा. कोच साहब नहीं बोल गए थे, मैंने सूचना दी थी. आतले दोन पंच ठरवणार काय ते, थांबा. काय काटा कुस्ती आहे, कोणी मेचायला तयार नाही. हा, पंचांच्या आदेशानं परत खडाखडीला प्रारंभ झालेला आहे. खडाखडीची लढत. एवढ्या वजनाला शरीराची केवढी चपळता आहे त्या महेंद्र गायकवाडची बघा, केवढी लवचिकता आहे त्याच्या शरीराला बघा, काय कष्ट आणि मेहनत असेल बघा, काय खुराक आणि आहार असेल. वडापाव खाऊन हे वीत नाही हो, नाही वीत भेल खाऊन. पैशानं औषधं मिळतात, आरोग्य नाही हो. पैशानं पुस्तकं मिळतात, ज्ञान नाही हो. पैशानं भोजन मिळतंय, भूक नाही हो. पैशानं पैलवानकीचा खुराक मिळतोय, पैलवानकी नाही. हे कष्टानं आणि मेहनतीनं कमवावं लागतंय. परत चड्डी खेचण्याचा प्रयत्न आहे विशाल भोंडूचा. आत या, आत या, आत या. Dnyaneshwar Aswale, वा रे वा, शेवटच्या क्षणापर्यंत हे प्रक्षेपण चालू आहे. आणि या महेंद्रनं एवढा वेळ कुणाला उभा करून घेतलेला नाही. आगडबंब ताकदीचा आगट आहे ते, तुफान भरलेली ताकद आहे जेसीबी सारखी. विशाल भोंडू म्हणलं टिकलाय. आणि बाप रे बाप, पायाला कडी लावण्याचा प्रयत्न, पण विशाल भोंडू म्हणूनच वाचला. बाप रे बाप, बाहेर गेली तरी सोडाय तयार नाही. या आत या. पहलवानजी, सुरुवातीपासूनच सगळ्या कुस्त्या तुफानी रंगल्या. खडाखडीला प्रारंभ आहे. प्रेक्षक हललेले नाहीत, मैदान जरा सुद्धा हेलकावलेलं नाही. सज्जन रसिकांचं एक कौतुक आहे. हो, आणि उमेश मधुकर सरांनी घड्याळ लावलंय. 15 मिनिटाचा वेळ संपलेला आहे. 16व्या मिनिटाला प्रारंभ झालेला आहे. मला तर आठवण झाली 6 मार्च 1965 हिंद केसरी मारुती माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे दोन्ही सांगलीचे पैलवान खास बागेला लढत लागली होती. 6 मार्च 1965 ला ऐतिहासिक खास बागेत 2.5 तास कुस्ती चालली होती. शेवटी बादलीवर पाणी आणलं आणि ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव पंच होते, दोघांची तोंड धुतली आणि मग मारुती कुठला आणि विष्णू कुठला हे ठरवलं आणि मग विजय घोषित केला. मारुती माने भाऊला घुटना डावावर. 2.5 तासानं दोघेही 15 दिवस हॉस्पिटलला ऍडमिट होते. एवढा थकवा आला होता. खचाखच खासबाग भरलं होतं. 20,000 माणसं बाहेर होती, इतकी माणसं जमली होती. 5 रुपये मैदानाला तिकीट होतं, 25 रुपयाला विकलं होतं. तिकिटाचा दर झाला होता. न भूतो न भविष्यती मैदान घडलं होतं. आज उचगावला आणि परत आकडी पायाला लावण्याचा प्रयत्न जांगेला हप्ते भरून महेंद्र गायकवाड करतोय, पण तो हल्ला थोपवतोय आणि धुडकावतोय विशाल भोंडू पैलवान.
तुल्यबळ लढत आहे. कस निघायला लागलेला आहे. कसदार अशा कुस्त्या आज बघायला मिळायला लागलेल्या आहेत आणि खसाचं मैदान म्हणून आज या उसगावकरांचा संपन्न व्हायला लागलेला आहे. आत या. परत अमोरा समोर. अद्याप कुणाचा कुणावर ताबा नाही. काय कुस्ती काटा चालली. त्यांचा घाम थेंबा थेंबानं निघालाय. बघणाऱ्यांची प्रतीक्षा क्षणाक्षणानं वाढायला लागली. पहिल्या वेळेला सिकंदरला हरवला, छडी टांग मारली होती, 4 गुण घेतले. बऱ्याच जणांनी त्याला विरोध केला, चुकीचा निकाल दिला, निर्णय चुकीचा झाला, सिकंदरवर अन्याय झाला. पुन्हा एकदा कुस्ती लावली, पुन्हा आणि सिकंदरला हरवला आणि मग सगळ्यांचा आवाज बंद झाला. हे सिकंदर नावाच्या वावटळला थोपवणारं वादळ आहे हे सगळ्यांनी ओळखलं. आज त्या विशाल भोंडूनच एवढा वेळ त्याला रोखलंय. हिंमत नाही कोणाची त्याला अडवायची. काका पवार आणि गोविंद पवार आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मार्गदर्शक आहेत आणि पैलवान आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडायला लागलेला हेरा येतो. पण कुस्तीचा निकाल होणार. भोंदू पहलवान, विशाल पहलवान, कुस्ती आर या पारच होगी, रुकेगी नहीं, छुटेगी नहीं.
एनओ चौगले सरांनी मला चांगलं सहकार्य केलं, धन्यवाद आहेत सर. आणि परत दंड की ढकल, गर्दन खेत चौदंडी, मानेवरती कसोटे, लढत चालू झालेली आहे. पण बाहेर जाऊ नका. अरे बाप रे बाप, आणि धक्का घिस्सा मधुकर सर, धक्का घिस्सा, धक्का घिस्सावर.